हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातील सर्व जनतेला दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. घरावर प्रकाशाचं विजयाचं पर्व, एकमेकांच्या चेहऱ्यावर आनंदाचा उजेड फुलवण्याचा क्षण. दीपावलीचं हे सणसणीत पर्व आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येवो, हीच सदिच्छा. शुभेच्छुक सुनील हरिहरराव सोनुले, सदस्य, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी तथा माजी उपनगराध्यक्ष, हदगाव.
महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला, शेतकऱ्यांना, सगळ्या बांधवांना, तुम्हाला सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रतिनिधी बांधवांना, इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया सगळ्यांना दिवाळीच्या मनापासून सगळ्यांना अगोदर खूप खूप शुभेच्छा देतो. शेतकऱ्यांच्या खात्यात सरकारनं दिलेला नुकसान भरपाईचा निधी आलाच नाही. शेतकऱ्यावरती संकट आलंय, संसार उद्ध्वस्त झालेत, त्यांना हातभार लावणं ही जबाबदारी होती. पुन्हा संकटाचे भोग सरकारमुळे शेतकऱ्यांना भोगायला नको होते, परंतु आता सरकार शेवटी तात्पुरता आनंद देणारं सरकार आहे. आणि हे आज हे नुसते हेच नाही तर पंच्याहत्तर वर्षापासून शेतकऱ्याच्या पदरात असेच पडलेत की फक्त आशा लावायची, द्यायचं काहीच नाही. त्याला एक मन सुद्धा आहे, पण आज चांगल्या दिवशी मला ती सांगायची नाही, नसता ते आशाला लावायचं आणि पुढं आहे बघा टिंब टिंब दाखवायची अशी सवय. आता ते शेतकऱ्याला त्यांना दाखवावं लागणार एखादा बार, आशाला लावायचं आणि टिंब टिंब काय आहे ना, तर ते आता दाखवावंच लागणार आहे शेतकऱ्यांना. आपण लढू. दिवाळी पाडवा भाऊबीज झाल्याच्या नंतर सगळ्या शेतकऱ्यांच्या राज्यात असणाऱ्या तज्ज्ञांना, अध्यक्षांना आपण अंतरवालीत बोलून घेऊ, चर्चा करू त्यांच्याशी आणि त्यानंतर मग राज्याची बैठक लावू मोठी आणि तिथं तारीख आंदोलनाची डिक्लेअर करू. आपल्याला रस्त्यावर आणून कपडे फाडावंच लागणार आहेत सरकारची, त्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही ना. जसे सत्तर वर्षे गेले तसे अनेक पिढ्या आपल्या पुढच्या सुद्धा जातील. आता नाही जाऊ द्यायची, एकदा सगळ्यांनी ताकद लावायची. शेतकऱ्याच्या सन्मानासाठी आपला सन्मान सगळ्यांनी सोडून द्यायचा आणि शेतकऱ्याच्या सन्मानासाठी आंदोलनात उभा राहायचं.
बरं, दोन सप्टेंबरचा जो शासन निर्णय आहे तो रद्द करावा या मागणीसाठी ओबीसी ते आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. ठिकठिकाणी मोर्चे निघत आहेत, नागपूरला निघाला, अनेक ठिकाणी निघाले. त्यावरून बावनकुळेंनी असं स्पष्टीकरण दिलंय की दोन सप्टेंबरचा शासन निर्णय न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे त्यावर अधिक भाष्य करणं योग्य होणार नाही. मात्र हैदराबाद गॅझेट हे मराठवाडा आणि विदर्भ या भागापुरतेच लागू आहे, पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठा कुणबी समाजाला त्याचा फायदा होणार नाही, त्यामुळे ओबीसी नेत्यांनी उगीच गैरसमज करू नये.
ती राजकीय अस्तित्वासाठी चाललंय त्यांचं.
ओबीसीचं त्यांना देणं घेणं नाही, सगळ्यात महत्वाचं. त्यांना राजकारणासाठी ओबीसीचा वापर करायचा, सभाला गर्दी करायची, मोर्चाला गर्दी करायची. ओबीसी नेत्याची धडपड फक्त तेवढ्यासाठी चालू आहे, ओबीसीच्या हितासाठी नाही. आणि दुसरा मुद्दा, तो जी आर कोणी रद्द करू शकत नाही. कोणाच्या बापाचे टप्पर नाही त्याला हात लावायचे. मी आहे ना इथं, मी बघतो ना कोण कोण काय काय करतं.
मग बावनकुळे
मग त्या जी आर मुळे मराठवाड्यातला मराठा एक ना एक दिवस सगळा आरक्षणात जाणार, पुरा, कोणी राहत नाही. आणि बावनकुळे साहेब ते म्हणणं आहे तुमचं की त्या त्या पाच जिल्ह्यासाठी, मग मराठवाड्यात पाच जिल्हे होते पहिले, आता त्याचे आठ झाले. आता जे आरच त्याच्यासाठी आहे ना, आता सातारा संस्थांसाठी, पश्चिम महाराष्ट्रासाठी निघत. मी चाललोय बरोबर. आणि मराठ्यांनी दम्मा दम्माने जावं ही सुद्धा माझी अपेक्षा
पण हे नेते सातत्याने आक्रमक होत आहेत की हा जो जी आर आहे तो ओबीसी आरक्षणावर घाला घालण्याचा असलं म्हणतायत. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस म्हणतात की ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का लागत नाही. नेमकं खरं काय मानायचं, खरं काय आणि खोटं काय?
नाही. आमचं तर खरं आहे, आम्हाला माहित नाही, फक्त तात्पुरता आनंद नको आहे याच्यातला मी आहे. मला कृती लागती. जी फडणवीस साहेबांवरती मराठ्यांचा विश्वास बसलाय तो ढळू देऊ नये त्यांनी, आमची एवढीच अपेक्षा आहे. मराठवाड्यातला मराठा त्याला प्रमाणपत्र वितरित होणं गरजेचं आहे.
बर
जे आरचा ओके योग्य आहे, त्याचं काही टेन्शन नाही. तो बिघडला बी थोडाफार जे आर तरी त्याला सुधारित करायची जबाबदारी सरकारनं उचललेली आहे, त्याचं काही टेन्शन नाही आम्हाला. प्रमाणपत्र वितरित पाहिजे, नाही तर फडणवीस साहेबाला असं वाटेल इकडे ओबीसीला आम्ही म्हणतो तुम्हाला धक्का लागत नाही, म्हणजे ओबीसी खुश मतदानापुरता, आणि मराठ्याला सांगायचं तुम्हाला जे आर दिलाय म्हणजे मतदानापुरता मराठा खुश, हे माझ्या चालत नसतं. तुम्ही खुशच करणार आम्ही तुम्हाला, पण आमचे प्रमाणपत्र सुद्धा आम्हाला मिळाले पाहिजे. जो आम्हाला देईल त्याच्यासाठी मराठी सुद्धा ताकदीनं त्याच्या मागे उभा राहणार. पण तात्पुरता आनंद हा आपल्यापाशी जमत नाही. हा तुम्ही जे आर काढला त्याचं कौतुकच केलं आम्ही, त्यात काय, पण प्रमाणपत्र आम्हाला वितरित होणं गरजेचं आहे. तर तुम्हाला डाव वाटत असेल आम्ही ओबीसीला म्हणतो धक्का लागत नाही म्हणजे ओबीसी तुमच्याकडेच राहणार, मग मराठा सांगितलं तुम्हाला जे आर दिलाय म्हणजे मराठी तुमच्याकडेच राहणार, मग ह्या भ्रमात मात्र राहू नका, कारण इथं मनोज जरांगे हे लक्षात ठेवायचं.
बरोबर.
मी तात्पुरत्या आनंदावर जगत नाही, मला प्रमाणपत्र वितरित पाहिजेत.
पण या काढले
जे आर एकदम ओके, त्याच्याबद्दल फडणवीस साहेबांचं कौतुकच आहे.
बर पण या काढलेल्या जी आर वरून बबनराव तायवाडे
हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातील सर्व जनतेला दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. घरावर प्रकाशाचं विजयाचं पर्व, एकमेकांच्या चेहऱ्यावर आनंदाचा उजेड फुलवण्याचा क्षण. दीपावलीचं हे सणसणीत पर्व आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येवो हीच सदिच्छा. शुभेच्छुक सुनील हरिहरराव सोनुले, सदस्य, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी तथा माजी उपनगराध्यक्ष, हदगाव.
की हा जी आर रद्द केलाय काय आणि नाही केला काय, ओबीसी आरक्षणाला धक्काच लागत नाही. म्हणजे तायवाडेंची भूमिका, भुजबळ आणि वडेट्टीवार यांची भूमिका यामध्ये कुठेतरी फूट पडताना वाटतंय.
त्या तायवडे भाऊला एकच सांगणं आहे आमचं, फक्त बाकीचं नाही. त्यांनी इतके दिवस विरोध केला, आम्ही त्यांना बोललो नाही एक शब्दानं, कारण ते वयानं मोठे दिसतेत, ज्येष्ठ दिसतेत. ते कोण आहे आम्हाला माहित पण नव्हतं. यांनीच सांगितलं की ते कुणबी मराठा आहेत म्हणून, आधी माहित बी नव्हतं. बरं ठीक आहे, कुणबी मराठा असून तुम्ही तिकडे का लढत नव्हतो? कारण एक तर तुम्ही जिजाऊच्या भूमीतले आहेत आणि जिजाऊच्या भूमीनं या राज्यातल्या मराठ्यावर किंवा शेतकऱ्यावर किंवा सगळ्या जाती धर्मावर कधी अन्याय होऊ दिला नाही. आणि तुम्ही त्या भूमीतले, आमचं दीडशे वर्षाचं आरक्षण नोंदी असून सुद्धा तुम्ही विरोध करताय, म्हणजे आम्हाला तुमच्याबद्दल ना आता ती घृणा जी असते ना ती यायला लागली. त्याचं कारण पण तसंच आहे, तुम्ही त्यांच्याकडूनच राहा, हरकत नाही. अरे पण तुम्ही ज्यांच्याकडून त्याचे काय बोलतेत राव तुम्हाला ते जातवान कुणबी, जातवान कुणबी मराठा हे नाही ऐकून घेऊ शकत. बोगस येन काय म्हणते त्यांना इतकं वयाचं असून तरी त्यांसंग झेंडत येत असले स्वाभिमानी विकलेले ना आम्ही नाही बघितले आणखी. कुणबी नाही बघितला आणि मराठा बी नाही बघितला आणखी, आतापर्यंत नाही बघितला. अरे जेव्हा आपल्याला कसले घाण दुसने द्यायला लागलाय, अवमान करायला लागलाय, हिनवायला लागलेत
बरं.
त्या तायवडे भाऊला, तरी हे तिथंच लाळ घोटीत येत. एखादा लाथ आणि ठोकील ना चाल सरक म्हणून बाजूला. जातवान कुणबी आहे, मी मराठा, मी सत्याच्याच बाजूने बोलणार. मराठे हे पूर्वीपासून कुणबीत आहेत, आता मी इथून पुढे म्हणणारच. ते म्हणा सोडून जे याला घाण घाण बोलते त्यांच्याच बाजून राहते. हे काय असले कुणबी मराठे नाही बघितले आम्ही. जातवान असेल कुणबी मराठा सहनच नाही करू शकत.
म्हणजे कुठेतरी तायवाड्यांचं चुकतंय मग.
अरे चुकत नाही तर काय घाण बोलते ज्याच्या कोण राहते तेच घाण तुमचे टिंगल उडवाले, तेच तुम्हाला हिनवायला लागले. जातवान कुणबी राहू शकत नाही अशा ठिकाणी, हा अशा ठिकाणी राहू शकत नाही. आणि जातवान मराठा बी नाही राहू शकत, कारण आम्ही दोन्ही एकच आहेत. कुणबी मराठा वेगळा नाहीच. आत्ता माहित झालो आम्हाला हे कुणबी मराठा आहे म्हणून, माहित पण नव्हतं आम्हाला. वाटलं तेच काही की चाललंय त्यांचा वाजवतोय नगारा तिकडे, चलू दे कवर बी वळले इवळले. अरे पण तू जिजाऊच्या भूमीतले तुम्ही, आमचे आहेत बरं, तुम्ही ते आमचे असून त्यांच्या कोण का लढणार, पण तुम्हाला सन्मान तर पाहिजे ना. हिनवायले तो या वयात जर असं हिनविलं ना यायला आमच्यासारखा असा तुटून पडला असता.
बरं, दीपावली आहे, सगळीकडे सण उत्सव साजरा केला जातो. तुम्ही केली का दिवाळी साजरी?
नाही केली नाही, परंतु शेतकऱ्यांनी सुद्धा काय आपल्या लेकरांना वर्षातून एकदा येतंय, जसं होईल तसं आपलं तुटकी मुटकी कशी होईना आपली दिवाळी साजरी करावी. कोणाचं ऐकून लेकरं नर्वस होते, संकट हे आपल्या पाठीला पोहोचलंय. जसं असेल तसं दोन घास गोड लेकरांना खाऊ घालावेत, कारण त्या येणाऱ्या सोयाबीनमधून येणाऱ्या कापसातून आमच्या लेकरांना थोडेफार कपडे मिळणार होते, दोन घास गोड मिळणार होते. पण आता शेतकऱ्यांचे कुटुंबच उद्ध्वस्त झाले सगळे. आणि शेतकरी शेतकऱ्यांना मुद्दाम सरकारही निधी देत नाहीये, मदत करत नाहीये, मुद्दाम अडचणीत आणतंय, जाणून बुजून तात्पुरता आनंद देत आहे.
बर बर
यांचे कपडे आपल्याला सगळ्या शेतकऱ्याला आणि शेतकरी नेत्याला एकत्र येऊन सरकारचे कपडे फाडावेच लागणार आहेत आणि शेतकऱ्याच्या सन्मानासाठी उभा राहावंच लागणार आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि एकदा सगळ्यांनी पक्ष, सत्ता, संघटना हे सगळं सोडून एक जसे मराठी एकत्र आले होते तसं ताकदीने एकत्र यायचं आणि शेतकऱ्याचा सन्मान वाढवायचा, नसता पुढच्या पिढ्या सुद्धा शेतकऱ्याच्या बरबाद होऊ शकतात.
हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातील सर्व जनतेला दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. घरावर प्रकाशाचं विजयाचं पर्व, एकमेकांच्या चेहऱ्यावर आनंदाचा उजेड फुलवण्याचा क्षण. दीपावलीचं हे सणसणीत पर्व आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येवो हीच सदिच्छा. शुभेच्छुक सुनील हरिहरराव सोनुले, सदस्य, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी तथा माजी उपनगराध्यक्ष, हदगाव.
एक शेवटचा प्रश्न आहे. वेगवेगळ्या प्रकारचे फटाके आलेले आहेत, वेगवेगळे नेते वेगवेगळ्या नेत्यांना वेगवेगळ्या फटाक्यांची उपमा देतात. तुम्ही भुजबळांना कोणत्या फटाक्याची उपमा द्याल?
त्याचं विचार जाऊ नका, त्याचा विचारला दिवसच चांगला जात नाही. अलीबाबा लय कसला गण दिसतो तो घुरट, हा ते ठुसकं बघितलं फास फटाका वाजत नाही, नुसतं मागून धरून निघतो. तुम्ही बघितला का नाही मला नाही माहित, तसा घुरट वास सोडित होतो मागून सोडलेला. एखादबार ठुसका सोडलेला वाजत नसतं, पण सगळ्याला घराच्या बाहेरच काढीत होती नाक दाबून असं. तसं ठुसकं आहे ते, ठुसकं ठुसका फटाकडा आहे.